ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्यासोबत सतर्क राहा. जिथे न्याय व हक्काची उणीव तिथे सोबत असेल जाणीव. रोखठोक बातम्यांसाठी पाहत राहा Janiv Marathi. होऊ द्या जाणीव. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आपल्या हक्काचं चॅनल Janiv Marathi.
भवानी भारत माता की जय, भारत माता की जय, छत्रपती शिवाजी महाराज की जय, छत्रपती शिवाजी महाराज की जय.
महाराज की जय, जय भवानी, जय शिवाजी, हर हर महादेव.
पूर्ण देशामध्ये, भारत देशामध्ये संतापाची लाट उसळलेली आहे.
अरे नीम का पत्ता कड़वा है,
अशा परिस्थितीमध्ये
पाकिस्तान बड़वा है,
अरे नीम का पत्ता कड़वा है,
पाकिस्तान बड़वा है,
अरे नीम का पत्ता कड़वा है,
पाकिस्तान बड़वा है.
अरे मुर्दाबाद मुर्दाबाद,
पाकिस्तान मुर्दाबाद,
अरे मुर्दाबाद मुर्दाबाद,
पाकिस्तान मुर्दाबाद.
अरे नीम का पत्ता कड़वा है,
पाकिस्तान बड़वा है,
अरे नीम का पत्ता कड़वा है,
पाकिस्तान बड़वा है,
अरे नीम का पत्ता कड़वा है.
पाकिस्तान बड़वा है.
दोन मिनिटं आपण त्या हल्ल्यामध्ये शहीद झालेले किंवा मृत्युमुखी पावलेले आपण
पाकिस्तान जला दो,
पाकिस्तान छक्का, दुर्री तिर्री अक्का,
पाकिस्तान छक्का,
अरे दुर्री तिर्री अक्का,
पाकिस्तान छक्का.
देव एकच पायाखाली, पायाखाली. अरे मुर्दाबाद मुर्दाबाद,
पाकिस्तान मुर्दाबाद,
मुर्दाबाद मुर्दाबाद,
पाकिस्तान मुर्दाबाद,
अरे मुर्दाबाद मुर्दाबाद,
पाकिस्तान मुर्दाबाद,
मुर्दाबाद मुर्दाबाद,
पाकिस्तान जला दो,
अरे नीम का पत्ता कड़वा है,
पाकिस्तान बड़वा है,
अरे नीम का पत्ता कड़वा है.
जला दो, जला दो, पाकिस्तान जला दो, जला दो, जला दो, पाकिस्तान जला दो. अरे लीप का पत्ता कड़वा है, पाकिस्तान भड़वा है. लीप का पत्ता कड़वा.
अरे नीम का पत्ता कड़वा है,
पाकिस्तान भड़वा है.
अरे नीम का पत्ता कड़वा है,
गेले अनेक वर्ष पाकिस्तान पुरस्कृत दहशतवादानं रौद्ररूप धारण केलेलं आहे. खऱ्या अर्थानं म- दोन दिवसापूर्वी जो पहलगाममध्ये अतिरेक्यांचा हल्ला झाला, त्यामध्ये निरपराध भारतातील सव्वीस नागरिकांचा नाहक बळी गेलेला आहे. काश्मीर हे आपलं भारताचं नंदनवन आहे. काश्मीर हा भा- भारताचा स्वर्ग आहे आणि आता कुठेतरी पर्यटकांची संख्या पाकिस्तानमध्ये वाढ काश्मीरमध्ये वाढत असताना पाकिस्तानच्या माध्यमातून झालेले कृत्य निंदनीय आहे. त्या निंद- या कृत्याचा निषेध करावा तेवढा कमी आहे. भारतानं कधीही धर्माचा आधार घेतला नाही, धर्माच्या आधारे कधी राजकारण केलं नाही किंवा समाजकारण केलं नाही. पण पाकिस्तान जाणीवपूर्वक धर्माच्या नावाखाली ब- भारताचं ब- स्वास्थ्य हिरावून घेण्याचा किंवा विस्कळीत करण्याचा प्रयत्न करत आहे. आमची केंद्र सरकारला या माध्यमातून विनंती आहे की ज्या पद्धतीनं भविष्य म- भूतकाळामध्ये पाकिस्तानला धडा शिकवला होता, त्याच पद्धतीनं पाकिस्तानचं नामोनिशाण जगाच्या नकाशावरून मिटवावं, अशी आमची सर्व शिवसैनिकांची आपल्या माध्यमातून केंद्र शासनाला विनंती आहे. परत अशा पद्धतीचे हल्ले, परत अशा पद्धतीचं कृत्य होणार नाही यासाठीची जी दहशत भारताकडून आपल्याला निर्माण करायची आहे, ती केंद्र सरकारने निर्माण करावी. सर्व भारतातील जनता केंद्र सरकारच्या पाठीशी आहे असं आम्हाला या ठिकाणी या अ, निषेध मोर्चाच्या निमित्तानं आपल्याला अवगत करायचं आहे.
अरे नीम का पत्ता कड़वा है.
जय भवानी, जय शिवाजी, जय महाराष्ट्र. आज आपण अ, आम्ही सर्व शिवसैनिक सगळ्या भारतीय जनतेच्या वतीने तर जमलेलो आहोत. अ, पहलगाममध्ये जो काय दहशतवादी भ्याड हल्ला झाला त्याच्या निषेध मोर्चासाठी. सरकारला आमची एकच विनंती आहे की सरकारनं यापुढं अशा गोष्टीला एकतर कठोर शासन केलं पाहिजे, जे ह्या हल्ल्यात सहभागी होते त्यांना, आणि इथून पुढे अशी कोणतीही घटना घडू नये म्हणून श- स- केंद्र सरकारनं योग्य ती खबरदारी घ्यावी, योग्य ते शासन अ, अतिरेक्यांना करून अ, पुढील अ, काय अ, त्यांना अ, कठोर कारवाई त्यांच्यावर करावी केंद्र शासनानं आणि त्या स- सगळ्या याच्याबरोबर आम्ही सर्व भारतीय जनता त्यांच्या पाठिंबी आहे. जय भवानी, जय शिवाजी.
Tan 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 tan. G केम आटा चक्की, माझी दळणाची कटकट मिटली. Tan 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 tan. गहू, ज्वारी, बाजरी, millet, spices, cereals, grind everything here. G Chem आटा चक्की, Tan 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 tan.
जी केम आटा चक्की आता सर्व धान्य दळा घरच्या घरी. अनंत ट्रेडिंग कॉर्पोरेशन, शाही मस्जिद जवळ, Rajpath, Satara.
Tan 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 tan.